हॅलो.
हॅलो.
हा बोला, कोण आहे?
अ, मी मंगल खांडेकर सर.
बर.
अ, मतलब तुम्ही को- कुठले अध्यक्ष?
मी सामाजिक काम करतो, टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, तुळजापूर तालुक्यामधून, नळदुर्ग गावामधून.
अच्छा, माझं एक मॅटर होतं सर. मी महाराष्ट्राचीच राहणार आहे.
बर ताई, काय विषय ताई?
माझ्याविषयी हे होतं, एक मनोज विरासदार करून एक पोरगं होतं.
बर.
त्यानं माझ्यासोबत लय मोठं धोकाधडी केलंय.
काय केलंय?
मतलब मला दीड वर्षाचं प्रेम होतं.
बर.
आम्ही सात महिन्यांना फोनवर बात केली. मग तो म्हणे की मी तुझ्याशी लग्न करतो, अं, हे ते. तो सुरतला आला, आम्ही एक, एक घर घेतलं भाड्यानं, आम्ही सेटल झालो. अं, त्याच्या बाद आम्हाला एक मूलबाळ राहिला. तर लग्न आम्ही ना केलं नाही, कोर्ट मॅरेज. ते म्हणे, मी म्हणलो आता सध्या पैसे नाही आहेत, तर नंतर करू, करून लेकरू झाल्याच्या नंतर करू.
हं,
ठीक आहे. मग एका मुलीच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन गेला सुरतमध्ये. तर मग त्या मग अ, मग सातवा अ, पाच पाचवा महिना चालू होता. मग ते ऑबोर्शनसाठी म्हणत होतो. मी म्हणलं, सर डॉक्टरला विचारलं, ते म्हणे अ, पाचवा कंप्लीट हो गया, अब ऑपरेशन नहीं हो सकता है.
हं,
तर असं तसं बोललं. तर मग मी म्हणलं ठीक आहे, तुला मला माहीत नव्हतं ते कशासाठी ऑपरेशन करायला म्हणत आहे, काय आहे, त्याला मला काहीच माहीत नव्हतं.
हं,
तर मग त्या म- मग मी ना म्हणलं ठीक आहे, लोक लेकरांसाठी तरसतात, आपण जरवतमंदला गोद देऊन देता.
हं.
ते मला म्हणे की माझ्यावर कर्ज आहे, असं तसं, आपण आता नाही, मी या लेकराला मी भिकारीची जिंदगी नाही जगू शकत.
बर.
जसं माझ्या मायबापानं मला जगवलं तसं नाही. तर मी ठीक आहे म्हणलं, मी त्याच्या बो- बोलण्यावर राहिले. मी म्हणलं जरवतमंदला धुता. मग लेकरू झालं. लेकरू झाल्याच्या बाद ज्या मुलाचं दस्तऐवज झालं, जसं आज दस्तऐवज झालं, उद्या त्या मुलीसोबत तो पळून गेला सुरतहून.
हं,
पुण्यामध्ये एक आळंदी करून जागा आहे, तिथं त्यानं त्या मुलीसोबत लग्न केलं. तर मी त्याच्या गावाकडे गेले, त्याच्या आजी आजोबाकडे गेले. लातूरमध्ये उदगीर करून एक गाव आहे, तिथं गंगापूर करून तिथला आहे तो. तिथं गेले त्याच्या चुलता चुलतीपाशी, ते म्हणे इथं राहत नाही आम्ही, काय करू बाई म्हणे. ठीक आहे. तिथला एक मनोज चिखले करून एक अधीक्षक आहे. मला अं, त्या अधीक्षनं तो भेटला बी होता तिथं मला. तर त्या अधीक्षनं तिथून त्याला पळवलं.
हं.
तर माझं आहे ना ना तिथले अधीक्षक आहे, तिथले पोलीस स्टेशन आहे इथं उदगीर, लातूर, त्या लोकांना काही ऍक्शन नाही घेतला. आज तीन महिने होते आले त्याला जाऊन.
बर, त्या मुलाचा त्या मुलाचा नंबर आहे का?
त्याचा मुल त्याचा हाय तो स्विच ऑफ ठेवायला फोन.
नंबर चालू नाही.
नंबर एक बी चालू नाही. त्याचे चार नंबर आहेत माझ्याकडे. जसे नंबर भेटायलेत ना तसं इथं सुरत पोलीसवाले बी त्याला बोलवायलेत, तो स्विच ऑफ करायला फोन.
आता तुम्ही कुठे आहो?
मी सुरतमध्ये आहो.
प्रॉपर महाराष्ट्रामधून कुठून?
अ, ये अ, कळमनुरी तालुका आहे ना, तिथं एक वारंगा येडशी करून गाव आहे, मी तिथली आहो.
आणि तुमचं पूर्ण नाव?
माझं मंगल खांडेकर.
बर, ताई तुमचं वय किती आहे?
माझं thirty two.
Thirty two. आणि त्या मुलाचं नाव काय?
मनोज बिराजदार.
त्याचं नाव काय?
कोणाचं?
मनोज बिराजदार नाव त्याचं का?
हा, मनोज बिराजदार.
गाव गाव कुठलं त्याचं?
उदगीर.
त्याचं वय त्याचं वय
उदगीर. उदगीर पाशी गंगापूर करून गाव आहे.
त्याचं वय?
त्याचं वय तीस.
तुम्ही तिकडं काय करता तिकडं?
सुरतमध्ये.
हम्म.
सुरतमध्ये मी एका घरी आहे ना स्वयंपाकाचं काम करतो भाऊ. त्याला सर्व काय माहित होतं.
बर.
माझं पहिले लग्न झालेलं आहे, माझी मुलगी आहे, म्हणजे सर्व काय घेऊन पुरं हे कदम उचलला होता.
बर. म्हणजे पहिले म्हणजे पहिले म्हणजे पहिले तुमचं अगोदर लग्न झालं होतं, पहिल्याच एक मुलगी आहे.
ते म्हणे तुला बी. हा, तर त्याला पूर्ण सांगितलं होतं. माझ्या मुलीला भेटला सुरतमध्ये येऊन. माझी मुलगी कधी कधी आमच्यासोबत घरी राहायला यायची. आता मुलगी माझी माझ्या आई वडिलांकडे राहते.
आई वडील कुठे असतात?
अ, इथंच आहे, सुरतमध्येच आहे इथं.
हो.
हा, पण त्याला सर्व काही सांगता आणि मला तिथं लातूरमध्ये तिथं त्या बस स्टँड मी एकटी होते तिथं माझी बेइज्जती करायला, हिला मुलगी हाय, हिला हे आहे.
हं.
तर मी म्हणलं तुला सर्व सांगल्याच्या नंतर
लातूरला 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 कशाला गेलतो?
लातूरला मी त्याच्या आजी आजोबाच्या घरी गेले ना,
हं.
तर इतके दिवस त्यानं फोन स्विच ऑफ ठेवता.
बर.
त्याच्या घरी गेल्याच्या बाद मला फोन करते, तू कुठे आहे? तर मी म्हणलो मी इथंच आहो.
हं.
तर म्हणे म्हणे लातूरमध्ये भेट म्हणे मला.
हं.
तर लातूरमध्ये गेला ना तिथं मला मारहाण करायला तो.
हं.
अन तिथल्या लोकांना जमा करून दाखवते, हिची वय इतकी हाय, मी कुठं तीस वर्षाचा, हिचं लग्न झालेलं आहे, हिची मुलगी आहे. तर मी त्याला हेच म्हणलो की तो पहिले तुला सांगितलं तर तेव्हा काय झालतं तुला, तेव्हा मी चांगली होतो तुला ना, आता तो म- त्या पोरीसोबत केल्याच्या बाद माझी बेइज्जती करते.
हं, हं.
हम्म.
ते मुली कुठले आहे?
तर मी ती मुलगी उडीसाची आहे, इथली सुरतचीच आहे ती.
तिथून इकडं महाराष्ट्रामध्ये आणले का?
हा, त्याने इथून महाराष्ट्रामध्ये या लातूरमध्ये आहे की पुण्यामध्ये आहे तो.
काय करते ती मुलगी, काय करते?
ती मुलगी ती मुलगी काही नाही करत.
हं.
इथं सुपरवायझरच्या इथं माझ्या भावाच्या इथं मग एक माझ्या भावाचा मित्र आहे संतोष ठाकूर करून, तिथं याला सुपरवायझरची नोकरी लावली होती.
हं.
तर तिथं ही साईड लायब्ररीमध्ये काहीतरी काम करत होती ती मुलगी.
तर ती इथून ते घेऊन पळून गेला आणि मला माहिती बी नाही. आता त्यानं माझ्यापाशी लेक पोरगं बी नाही ठेवलं ना खुद बी नाही राहिला.
तुम्हाला एक पोर आहे का?
हा, मतलब त्याचंच लेकरू, त्याचं आणि माझंच लेकरू.
हं. तुमच्या पोराला घेऊन पळून गेलाय का?
पोराला घेऊन नाही, दुसऱ्याला माझ्या नावावर करून दिलं त्यांना.
म्हणजे?
दस्तावेज द्यायला लावलं. मला मजबुरी सांगितली की अशी अशी मजबुरी आहे, देऊन दे, आपण पाळू नाही शकत, अं, कर्ज आहे माझ्यावर. तर मी त्याला हे बी म्हणलं होतं मी पाळणार. मी म्हणलं मी बी काम करतेच ना म्हणलं. तर नाही म्हणे आता नाही.
हं.
पण मला हे पळून गेल्याच्या बाद कळालं की या मुलीसाठी हे मुली याला लेकरू बी जवळ ठेवायचं नव्हतं ना माझ्यासोबत बी काही नाही ठेवायचं होतं.
हं. पण तुमच्या काय नेमकं मॅटर मला सांगा.
यांना
तुमच्या मुलाला पण घेऊन तिकडे घेऊन गेला. तुम्हाला दस्तावेज म्हणजे तलाक दिला तुम्हाला का?
आमचं दोघांचं लग्न नाही झालतं.
अच्छा, लग्न नाही झालं. बरं.
हा, प्रेम करतो म्हणून माझ्यासोबत तो इथं आला, सुरतमध्ये राहिला, एक वर्ष सोबत राहिलो, त्याच्यामध्ये लेकरू झालं. लेकरू त्यानं मजबू त्या पोरीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या, दुसऱ्या पोरीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्या बाद त्यानं मला हे म्हणलं की माझं मजबुरी हाय, माझ्यावर कर्ज हाय, मग आपण आताचं बाळ हे मिसकॅरेज करू, नाही तर मग कोणा जरवत म्हणला देऊन देऊ.
हं, हं.
हा, तर मी म्हणलो ठीक आहे, जरूरत मला मिसकॅरेज तर होऊच नाही शकत, साऱ्या डॉक्टरनं नाही म्हणून दिलं की तुम्ही गुन्ह्यामध्ये येतात, आता एवढं ले झाल्याच्या बाद तुम्ही मिसकॅरेज म्हणतायत, एक जीव हत्या करायला तुम्ही.
हं.
तर एक डॉक्टरनं सजेशन दिलं की तुम्ही जरूरतमंदला गोद देऊन द्या ना मारोस तर.
हं.
तर मग हे निर्णय घेतलं होतं जरवतमनला मग गोद दिलं. जसंच जरवतमनला गोद दिल्याच्या बाद जसं सत्तावीस तारीख सत्तावीस ट्वेंटी सिक्स ट्वेंटी सिक्सला त्याचं दस्तावेज झालं, ट्वेंटी सेव्हनला तो इथून आज फरार झाला सुरतहून त्या मुलीसोबत. मी कामावर आलते, माघाऱ्या तो घरून त्याचं स्वतःचं सर्व सर्व सामान घेऊन गेला.
हं.
हम्म. हे हाय भाऊ. तर माझं कसं कोणी बी, मी पुण्याच्या महिला मंडळ होत्या, हे सर्वांना खूप पैसा खाला माझा, काही काम नाही केलं. या दीक्षानं त्यांना पळवलं, भेटलेलं पळवलं, त्यानं गुन्हा बी कब हे केलता, माझ्यापाशी व्हिडिओ बी आहे त्याची की मी नाही हिच्यासोबत गलत केलं करून.
बरं.
हम्म. तर याच्यात तुम्ही काय करू शकता?
हं.
काय करू शकता याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा?
आता तुम्ही काय करू शकता आता मला काय माहित, कारण की मी थकून गेलो, माझं ना घर ना तुला. आणि पुन्हा त्यानं माझ्या पप्पाला फोन करून सांगितलं की तुमची मुलगी अशी ना, आता मग घरचा बी रस्ता त्यानं बंद करून टाकला.
काय केलं?
की माझ्या पप्पाला फोन करून सांगितलं की तुमची मुलगी, मी ना दुसरीकडे लग्न केलं आणि तुमची मुलगी जबरदस्ती माझ्या मागं पडली आहे.
हं.
हा, मग मम्मीला माझ्या पप्पांना किती बोलले किती बोलले की मंगला हे सर्व समजमध्ये आलं का, असं तसं करायचं.
हं.
हम्म.
आता मला सांगा, आता ते त्यांचं नाव काय म्हणलं त्या पोराचं?
हेच. मनोज विराजदार.
तो तुमच्याशी बोलायला तयार पण नाही.
नाही, बोलायला बी तयार नाही, ब्लॉक केलंय पुन्हा. अ, हे मतलब माझी मतलब पूर्ण माझ्या जिंदगीचा खराबा केला, काऊन की मी चांगलीच होते माझ्या लाईफ मध्ये. कशाला आला, कशाला लग्न करतो म्हणून म्हणला, एक वर्ष सोबत राहिला.
हो, बरोबर आहे. हं.
हा.
मग तुम्ही पहिला अगोदर विचार करायचा ना, असं अशा भानगडीमध्ये फसायचं नाही ना. हं.
मला माहितीच नव्हतं की हे असं. पहिले त्यानं पूर्ण मतलब असं दाखवलं आपलं एक, जसं आम्ही कसं नवरा बायको जसं राहत होतो तसं राहत होतो. ठीक आहे बा, लेकरू झालं आणि त्यांना हे बी म्हणलं की जसं लेकरू दुसऱ्याला दिल्याच्या बाद आपण कोर्ट मॅरेज करून घेऊ करून.
हं. किती वर्षाचा किती वर्षाचा मुलगा आहे तुमचा?
असा बोलला होता तो.
किती वर्षाचा मुलगा आहे तुमचा?
माझं मुल चार महिन्याचं लेकरू आहे ते.
चार महिन्याच्या मुलाला घेऊन गेले घेऊन गेले.
हा, दुसऱ्याला द्यायला लावलं त्यानं.
हां.
त्या पोरीसाठी मला दुसऱ्याला वटीमध्ये टाकायला लावलं की मजबुरी आहे, मी पा आपण पाळू नाही शकत.
हं.
हा, जसंच त्या पोराचं दस्तावेज झालं की तसंच या पोरीसोबत पळून गेला तो.
कोणाला द्यायला लावले ते?
हा.
कोणाला द्यायला कोणाला द्यायला लावलं?
इथं कोण इथं कोणी सुनील अ, हेमनानी करून आहे इथं सुरतमध्ये, त्यांना दिलेलं आहे.
हं.
हा.
कुठं, सुरतमध्ये का?
सुरत, हा, सुरतमध्येच आहे.
तर पैसे घेऊन दिले का असं?
आता त्यानं पैसे दिले, मी अकाउंट मध्ये टाकले, त्याच्यातले त्यानं स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले, काही सोनारच्या याच्यामध्ये ट्रान्सफर केले त्यानं.
किती पैसे?
दोन लाख रुपये दिले त्या लोकांना.
बापरे! मुलाला दिले का?
हम्म. हा.
अवघड आहे. वेगळी कहाणी आहे. असं नसते ना.
हा.
तुमची मुलगी, पहिल्याची मुलगी ते वडील आई वडिलांकडे असते का?
हा, माझी पहिलीची मुलगी माझ्या आई वडिलांकडे राहते.
बरं.
हम्म. त्याच्यामध्ये काय करू शकता भाऊ?
तुम्हाला कळायला पाहिजे ना. हं.
कळालं तर पाहिजेत. मला आता पछतावा व्हायला की न न हे करता, कारण की माझ्या बहीण माझी बहीण बी चांगली ओळखत होती, लहानी बहीण माझी हिंगोलीमध्ये राहत होता ते पहिले.
हं.
माझ्या बहिणीची एक मैत्रीण आहे, ती बी म्हणली त्यांना आई करून बोलत होता तो, आई बाबा त्याचे आई बाप्पा नाहीत ना, तर त्यांच्या घरी त्याच्या पप्पाला घेऊन राहिला होता तो, तिथं नोकरी करत होता.
हं.
म्हणे चांगलं आहे म्हणे तुझ्या बहिणीचं अगर याच्यासोबत लग्न झालं तर असं तसं. ते बी बोलले की मुलगा चांगला, नेचर चांगला आहे त्याचा.
पण त्यांना मी आता बोलले तर ते म्हणते की कधी आता माझ्या समोर आला तर मी त्याचा गळा दाबून मारून टाकेल म्हणे त्याला. त्याला सर्व सांगताना त्यांना करा नाही पाहिजेत ना कोणासोबत, या फिर नाही जावं पाहिजे तो तर नाही कोणासोबत एवढं हे करावं होता.
हं,
हम्म. त्यांना विश्वास दिलवला त्याच्या बाद मी कदम त्याला पहिलेच म्हणलं होतं मी ना की बघ, मी म्हणलं पहिले एक ल- धोका खायला जाय म्हणलं, माझी मुलगी आहे की हे नको म्हणून की हा तुला सांगितलं नाही हे ते. त्याला पूर्ण राजी होते त्याच्या बादच तो, मी नाही तर गेलं त्याला तिथून त्याच्या गावाकडून घेऊन यायला इकडं. तो स्वतः तिथून आला म्यापाशी राहायला की मी लग्न करतो, पहिले तर जॉब बघू तर दोन तीन महिन्यांना जॉब केल्याच्या बाद पैसे आल्याच्या बाद कोर्ट मॅरेज करू ता.
हं,
ठीक आहे. मी ना माझ्या भावाचा मित्र होता संतोष ठाकूर, तुम्हाला सांगितलं ना, तिथं जॉब लावली होती सुपरवायझर. तर माझ्या भावानं बी त्याच म्हणलं होतं की चांगला आहे मुलगा, करून घे.
हं,
हा. मग धीरे धीरे करून मग मला त्यांना डाऊटच नाही दिला की हे असं करणार आहे करून माझ्यासोबत.
हं.
तर मला काही नाही, तो नाही पाहिजेत मला, मला फक्त त्याला सबक शिकवायचं आहे.
बर.
हा, कारण की त्यांच्या मित्राला सुद्धा माहिती होतं की आशाना असं तिथं जातोय, तिथं राहतोय. त्याच्या बहिणीला बी माहिती आहे. त्याच्या बहिणीला, त्याच्या आजोबा आजोबा त्या मावशीला बी, त्या लोकांना बी भेटले तर तू कस काय जाऊ दिलं? म्हणलं म्हणलं तर काय लहान लेकरू आहे का पदराला बांधून ठेवणार? आता मी बी कामधंदा नको करू का? त्यानं तर बसून खाऊ घातलं नाही म्हणलं मला.
आता काय मदत करू सांगा ताई तुम्हाला, ते मदत करतो मी.
आता तुम्ही काय करू शकता ते सांगा ना मला. त्याला फक्त सबक शिकवायचं आहे.
समक्ष पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. पोलिसांचं मा- पोलिसांचं कोण पोलीस स्टेशनमध्ये फोन करा, मी मदत मदत करतो. ठीक आहे.
कुठं आहे तर सुरतच्या.
हो, कुठून पण फोन करा, मी मदत करतो. ठीक आहे.
ठीक आहे, thank you sir.
हां.